नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण राठोड सर. आपली अकॅडमी आहे सत्यजित करिअर अकॅडमी. इथून मी आज तुम्हाला लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला गणिताचे व बुद्धिमत्ताचे ही मिळतील मित्रांनो. ही बॅच आपण आजपासून सुरू करत आहे आणि ही बॅच कंटिन्यू तीन महिने चालेल मित्रांनो. म्हणजे लगभग तुमचे किती नव्वद लेक्चर तुमचे तुम्हाला मिळतील. या नव्वद लेक्चरमध्ये तुम्हाला बेसिक गणित, बेसिक गणित व बेसिक बुद्धिमत्ता. आता बेसिक म्हणजे काय हे समजून जावा मित्रांनो. बेसिक म्हणजे ज्या विद्यार्थ्याला एक प्लस एक सुद्धा जमत नाही त्यांना चिन्ह कसं वापरावे, प्लस मायनस गुणाकार वजाबाकी हे सगळे चिन्ह कसे वापरावे हे ज्याला समजत नाही त्यासाठी ही बॅच आहे मित्रांनो. खास करून तो विद्यार्थी काय करेल, या बॅचचा फायदा घेऊन तो परिपूर्ण गणितामध्ये मार्क वाढवून घेईल मित्रांनो. ही बॅच कुठल्या कुठल्या एक्झामसाठी आहे तेही सांगतो बघा. एस एस सी ची एक्झाम देऊ शकता तुम्ही, त्यानंतर मग पोलीस भरतीचे एक्झाम देऊ शकता, त्यानंतर मग आर्मीचे आर्मीचे एक्झाम देऊ शकता. यालाच आपण आता अग्निवीर म्हणतो मित्रांनो, अग्निवीर. बघा मित्रांनो, त्यानंतर अजून सरळ सेवा, सरळ सेवा याच्यामध्ये जेवढे येणार आहेत भरती त्या भरतीचे तुम्ही एक्झाम देऊ शकता. जसे की मित्रांनो तलाठी, जसे की मित्रांनो आपलं वनरक्षक, वनरक्षक किंवा इत्यादी कुठलेही एक्झाम द्या मित्रांनो, तुम्हाला ही गणिताची बॅच तुम्हाला शंभर टक्के फायदेशीर ठरेल. पण आता ही बॅच आपण बघण्या अगोदर याला कुठले कुठले विद्यार्थी जॉईन होऊ शकतात किंवा कुठले विद्यार्थी होऊ नये हे पण सांगतो मित्रांनो. बघा, ज्या विद्यार्थ्याला बेसिक गणित येत नाही, ज्या विद्यार्थ्याला बेसिक गणित येत नाही किंवा बेसिक काही गोष्टी समजत नाही गणितातले, सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांनी या बॅचला जॉईन व्हा मित्रांनो. आणि मी परत म्हणतोय, आजपासून ही बॅच चालू होणार आहे आणि येणारे नव्वद दिवस कंटिन्यू तीन महिने ही बॅच चालेल मित्रांनो. बघा, याच्यातून आपण अभ्यासक्रम काय शिकणार आहे आणि काय नाही याचं पण आपण आता काय करणार आहे की लिहून घेणार आहे इथं. जसे की आपली जशी ऑफलाईन बॅच असते मित्रांनो तशीच तुमची ही ऑनलाईन बॅच समजा, ठीक आहे. आता काय करू आपण, ती बॅचचे आपण काय काय शिकणार आहे, कुठले विषय शिकणार आहे, त्या विषयामध्ये किती सब्जेक्ट, म्हणजे सब्जेक्ट म्हणजे काय मित्रांनो, आपल्याला जसे की विषय, एक विषय आला विषय, या विषयामध्ये किती पाठ आहेत. पाठ म्हणजे काय मित्रांनो, पाठ म्हणजे असतो आपला, आपण जसं की म्हणतोय यातलं एक धडा, यातलं एक धडा, धडा शिकण्यासाठी आपल्याला त्या धडाबद्दल माहिती पाहिजे आणि त्या धडामध्ये आपण काय शिकणार हे माहिती पाहिजे किंवा त्या धडावरती आपल्याला कुठलं लेवलचे प्रश्न येऊ शकतात हे माहिती पाहिजे. जर हे जाणून घ्यायचं असेल तर आज मी तुम्हाला बेसिक लेवलचं बेसिक लेवलचं काही गोष्टी समजून सांगणार आहे मित्रांनो. परत म्हणतोय, ज्या विद्यार्थ्याला एक प्लस एक सुद्धा जमत नाही त्या विद्यार्थ्यांना गणित शिकवायची जिम्मेदारी माझी राहील मित्रांनो. फक्त एवढंच आहे की तुम्ही बॅच एकदा रेग्युलर चालू ठेवा तर शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून येईल. ठीक आहे मित्रांनो, आता काय करू आपण अभ्यासक्रम लिहून घेऊ गणिताचा, कारण की आपण गणिताची बॅच सुरुवात करणार आहे. काही दिवसांनी आपण बुद्धिमत्ताची करू मित्रांनो. ठीक आहे, बघा मित्रांनो, आता आपण गणिताचे म्हणजे अंकगणिताचे काही धडे आहेत ते आपण लिहून घेणार आहे मित्रांनो. जसं की आपलं अंक गणित हा विषय आपलं सुरू होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा धडे कुठले कुठले शिकायचे, ज्याला आपण आपण टॉपिक म्हणतो. टॉपिकला कसं शिकणार आहे हे समजून जावा मित्रांनो. पहिलं टॉपिक राहील याच्यामध्ये, पहिलं टॉपिक समजून जावा मित्रांनो. पहिलं टॉपिक राहील संख्या. पहिलं टॉपिक काय राहील मित्रांनो? संख्या. दुसरं टॉपिक राहील मित्रांनो याच्यामध्ये बघा संख्यावर आधारितच राहील, पण कुठलं? एक्स चल, एक्स चल संख्या, एक्स चल संख्या. मित्रांनो हे लिहून झाल्यावर मी पाच मिनिटं म्हणजे एक मिनिटसाठी बाजू सरकतो, त्यावेळेस तुम्ही लिहून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. तिसरं टॉपिक आहे मित्रांनो जसे की मापन. मापन बघा मित्रांनो, ह्या मापनमध्ये काय शिकणार आहे तुम्हाला ज्यावेळेस धडा चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन मित्रांनो. चौथं टॉपिक आहे मित्रांनो बघा भागाकारांच्या कसोट्या, भागाकारांच्या कसोट्या. ठीक आहे मित्रांनो, पाचवा टॉपिक आहे मित्रांनो आपलं स्थानिक व दर्शनी किंमत. पाचवा टॉपिक आहे मित्रांनो स्थानिक व दर्शनी किंमत, स्थानिक व दर्शनी किंमत. सहावा टॉपिक आहे मित्रांनो आपलं जसे की शून्यांची संख्या मोजणे, शून्यांची संख्या मोजणे. बघा मित्रांनो, ही कुठल्या कुठल्या एक्झामसाठी सांगितलं, खास करून बघा पोलीस भरती आणि अग्निवीरवाले या बॅचला तुम्ही एकदा पाहून घ्या, तुम्हाला गणितामध्ये कधीच अडचण येणार नाही. बघा शून्यांची संख्या मोजणे म्हणजे कुठल्या संख्येमध्ये किती शून्य बनतात हे आपल्याला इथून शिकायचं आहे मित्रांनो. सातवा टॉपिक आहे बाकी सांगणे, बाकी सांगणे. हे तुम्हाला ज्यावेळेस मी टॉपिक घेईन त्यावेळेस तुम्हाला हे बेसिकली तुम्हाला सांगेन मित्रांनो. बघा आठवा तुमचं टॉपिक राहील मित्रांनो. बघा जसे की आपलं पहिलं संख्या झालं, संख्याचे प्रकार भरपूर आहेत मित्रांनो. कमीत कमी आपण वीस ते पंचवीस प्रकार शिकणार आहे जे आपल्याला कामी येणार आहे. जसे की एक्सेल संख्या याचा दुसरा भाग आहे, याला आपण ए म्हणू शकतो संख्या प्रकार, याला आपण बी म्हणू शकतो. ठीक आहे मित्रांनो. हे मापन म्हणजे जसे की मेजरमेंट आहे. मेजरमेंट म्हणजे काय मित्रांनो, जसं की आपल्याला रोड मोजायची, मग आपण कशामध्ये मोजणार, किलोमीटरमध्ये. ठीक आहे मित्रांनो. कापड मोजायचंय तर आपण कशामध्ये मोजणार, मीटरमध्ये. त्याच पद्धतीने हे मापन शिकणार आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर मग भागाकारांच्या कसोट्या, म्हणजे कुठल्याही संख्येला कसं कुठल्या संख्येने भाग जातो किंवा अंकाने भाग जातो हे सांगणारा हा टॉपिक आहे मित्रांनो. त्यानंतर स्थानिक व दर्शनी किंमत, स्थानिक आणि दर्शनी किंमत हे सांगावं लागतं मित्रांनो. शून्यांची संख्या मोजणे या टॉपिकला तुम्ही I am P करू शकता मित्रांनो. बघा हा टॉपिक ज्यांनी पोलीस भरती व्यतिरिक्त आर्मी भरतीचं पण स्वप्न आहे किंवा एस एस सीचं स्वप्न आहे त्यांनी या टॉपिकला थोडंसं लक्ष देऊन पाहावं मित्रांनो. नंतर मग बाकी सांगणे, बाकी सांगणे. त्यानंतर मित्रांनो तुमचं पुढील टॉपिक राहील. बघा इथं एवढे टॉपिक झाले. त्यानंतर रोमन अंक, पुढचा टॉपिक आहे मित्रांनो रोमन अंक. मग त्यानंतर ना नववा टॉपिक आहे मित्रांनो रोमन अंकानंतर ना आपल्याला शिकायचंय इथून. बघा जसे की आपण लसावी मसावी, लसावी मसावी. त्यानंतर ना दहावा टॉपिक आहे मित्रांनो आपलं बघा इथं व्यवहारी अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक, अपूर्णांक. काय करा मित्रांनो, पहिले एवढे टॉपिकचे तुम्ही काय स्क्रीनशॉट मारून घ्या, लगेच मी इथं परत पुढचे टॉपिक लिहून घेतो. हे दहा टॉपिकचे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. बघा मित्रांनो दहा टॉपिकचे नावं लिहून घेतलोय आपण, अकरावा टॉपिक समजून जावा मित्रांनो. जसं की शेवटचा टॉपिक आपण दहावा लिहून घेतलोय लसावी मसावी. आता अकरावा टॉपिक लिहायचंय मित्रांनो सरासरी, सरासरी. बारावा टॉपिकचं नाव लिहून घ्या मित्रांनो, सरासरी नंतर वयवारी, वयवारी. बघा हा टॉपिक तुम्हाला बुद्धिमत्तामध्ये पण शिकवला जातो आणि गणितामध्ये पण. मी तुम्हाला इथं गणितामध्ये शिकवणार आहे मित्रांनो हा टॉपिक. मग तेरावा टॉपिक आहे मित्रांनो काम काळ वेग, काम काळ वेग. मग चौदावा टॉपिक आहे मित्रांनो तुमचं पाण्याची टाकी, पाण्याची टाकी. बघा यालाच आपण दुसरं नाव पण समजू शकतो, याला नळ व टाकी पण म्हणतो मित्रांनो, नळ व टाकी. त्यानंतर ना पंधरावा टॉपिक आहे मित्रांनो बघा काम काळ वेग झाल्यानंतर आपल्याला इथं येणार आहे रेल्वे, इथं येणार आहे रेल्वे. बघा रेल्वे नंतर ना तुम्हाला सोळावा टॉपिक येणार आहे मित्रांनो इथं बोट व प्रवाह, बोट व प्रवाह. किती झाले मित्रांनो? सोळा. सतरावा टॉपिक तुम्ही लिहून घेऊ शकता मित्रांनो. यानंतर ना सतरावा टॉपिक बघा प्रमाण गुणोत्तर, प्रमाण गुणोत्तर, गुणोत्तर झाले तुमचे सतरा टॉपिक. अठरावा टॉपिक समजून घ्या मित्रांनो. याच्यानंतर ना याच्या रिलेटेड एक टॉपिक आहे मित्रांनो, जसे की तुमचं बघा इथं प्रमाण भागीदारी, प्रमाण भागीदारी, प्रमाण भागीदारी नंतर ना एकोणीसवा टॉपिक आहे मित्रांनो. बघा तुम्हाला दिसतंय का खालीपर्यंत? दिसत नसेल तर तुम्ही अठरा पर्यंत लिहून घ्या. एकोणीसवा टॉपिक मी वरती लिहितो मित्रांनो, ठीक आहे मित्रांनो. आता आपण अठरा पर्यंत पाहिलेलं होतं बघा, एकोणीसवा टॉपिक समजून घ्या मित्रांनो. एकोणीसवा बघा, आता प्रमाण भागीदारी झाले आपलं, प्रमाण गुणोत्तर झाले आपलं. इथे एक मिश्रण टॉपिक येतो मित्रा, इथून काय येतो? मिश्रण. इथून येतोय मिश्रण टॉपिक. विसावा टॉपिक समजून घ्या. विसावा टॉपिक आहे तुमचं घातांक, घातांक. मग एकविसावा टॉपिक आहे मित्रांनो तुमचं बघा घातांक झालं तर याच्या बरोबरच करणी पण येतो. घातांक व करणी आपण जोडून लिहू, घातांक व करणी. ठीक आहे मित्रांनो, घातांक करणी झालं. याच्यानंतर पुढचं टॉपिक बघा, मिश्रण झालं, घातांक करणी झालं, त्याच्यानंतर वर्ग वर्गमूळ, वर्ग वर्गमूळ. मग बावीसावा टॉपिक आहे मित्रांनो घन घनमूळ, घन घनमूळ. मग तेविसावा टॉपिक आहे मित्रांनो तुमचं बघा घन घनमूळ झाला. इथं एक टॉपिक येतो तुम्हाला मित्रांनो, त्याचं नाव आहे शेकडेवारी, शेकडेवारी, शेकडेवारी. त्याच्यानंतर चोवीसावा टॉपिक आहे मित्रांनो तुमचं नफा तोटा, नफा तोटा. बघा नफा तोटा कधी पण कशावर होतो रे बाळा? आपल्या कुठल्या किमतीवर? खरेदी किमतीवर, ह्याच्यावरच होणार आहे किंवा विक्री किमतीवर होणार आहे. ठीक आहे, आता याच्यावर ना आपण पंचवीसावा टॉपिक बघणार आहे मित्रांनो. पंचवीसावा टॉपिक बघा मित्रांनो, याच्यामध्ये पंचवीसावा टॉपिक नफा तोटा झाला. इथे एक येतोय बघा दलाली, म्हणजे त्या टॉपिकचं नाव आहे मित्रांनो कमिशन, कमिशन व दलाली, दलाली. ठीक आहे मित्रांनो, पंचवीस झाले. सव्वीसावा टॉपिक आहे मित्रांनो, इथपर्यंत दिसतोय का? सव्वीसावा टॉपिक समजून घ्या. कमिशन दलाली झाल्यानंतर ना इथं तुम्हाला बघा, इथं तुम्हाला येणार आहे सरळ व्याज, सरळ व्याज, सरळ व्याज. ठीक आहे मित्रांनो, सव्वीस पर्यंत लिहून घ्या. आपण इथून पुढचे परत वरती लिहू मित्रांनो.
मित्रांनो आता सव्वीस पर्यंत टॉपिकचे नाव लिहून घेतलोय. सत्तावीसवा टॉपिक समजून जावा मित्रांनो. सत्तावीसवा टॉपिक असणारे नाणी. सत्तावीसवा टॉपिक आहे मित्रांनो नाणी. अठ्ठावीसवा टॉपिक आहे मित्रांनो एकमान पद्धत, एकमान पद्धत. मग एकोणतीसवा म्हणजे एकोणतीसावा टॉपिक आहे मित्रांनो बघा इथं आपण आतापर्यंत बघा रोमन अंक पाहिलेले, बाकीच्या गोष्टी पण आपण पाहिलेले. इथं तुम्हाला बघा दशांश अपूर्णांक, अपूर्णांक. मग मला सांगा मित्रांनो दशांश नंतर काय येतं रे मित्रांनो, तिथं आपण व्यवहारी अपूर्णांक बघितलेला आहे. इथं आपण काय बघितलंय दशांश अपूर्णांक. आणि इथं काय रे बाळा आवर्ती दशांश अपूर्णांक, अपूर्णांक. त्यानंतर ना मित्रांनो एकतीसावा टॉपिक तुम्हाला आतापर्यंत मी तीस टॉपिक सांगितलेले, एकतीसावा टॉपिक आपल्याला बघा समजून घ्यायचंय. इथून पुढं आपल्याला बघा एकतीसावा टॉपिकला आपण काय करणार आहे, इतर इतर महत्वाचे प्रश्न, इतर महत्वाचे प्रश्न. बघा अजून कुठले टॉपिक राहिले असेल तर ते पण आपण याच्यामध्येच कव्हर करणार आहे मित्रांनो. हे झाले तुम्हाला लगभग एवढे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचं आहे मित्रांनो. यानंतर सांगतोय मित्रांनो हे तर झालं गणिताचं, याच्यानंतर येतंय मित्रांनो भूमिती, यानंतर येतंय मित्रांनो तुमचं दुसरा एक विषय काय रे बाळा बीज गणित, बीजगणित. ठीक आहे मित्रांनो बघा गणिताचे लगभग आपल्याला कितीपर्यंत एकतीस पर्यंत टॉपिक बघायचे. कुठले अजून टॉपिक राहिलेलं असेल छोटे मोठे तर ते तुम्हाला कव्हर करून दिलं जाईल. पण सुरुवात आता कुठून होणार आहे हे समजून जावा बघा. हा आता जे मी सुरुवात करणार आहे तो टॉपिक नाही मित्रांनो, तो बेसिक लेवलचा टॉपिक आहे. बेसिक लेवलचा टॉपिक म्हणजे काय मित्रांनो, सुरुवात आपला बघा हा सर्वात I am P असणार आहे. मी तुम्हाला पहिलंच म्हणलोय की तुम्हाला एक प्लस एक आला नाही तरी पण तुम्हाला चिन्ह समजले नाही तरी पण तुम्हाला सगळं समजतील. फक्त तुम्हाला काय करायचंय, ही बॅच तुम्हाला कव्हर करायची आणि हे शेवटपर्यंत बघायचंय. बघा सर्वात महत्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना चिन्ह कळत नाही त्या टॉपिकचं नाव आहे मित्रांनो चिन्हांचे नियम, चिन्हांचे नियम. आता ज्याला चिन्हांचे नियम कळतात मग या टॉपिक मधूनच एक टॉपिक निघतो मित्रांनो. तो टॉपिक कोणता असेल विचार करा. बघा ज्या विद्यार्थ्याला चिन्हांचे नियम कळतो त्यालाच दुसरा एक टॉपिक इथून तयार होतो, त्याला म्हणतात गणितीय क्रिया. त्याला काय म्हणतात मित्रांनो, गणितीय क्रिया किंवा प्रक्रिया. आता मला सांगा मित्रांनो, हा टॉपिक तुम्हाला मजेशीर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय येणार? बेरीज येणार, वजाबाकी येणार, गुणाकार येणार, भागाकार येणार, याच्यामध्ये कंस येणार, मग मयरूपी कंस येणार, त्यानंतर मोठा कंस येणार, मग याच्यामध्ये बार कंस येणार, याच्यामध्ये भरपूर कंस येणार. मित्रांनो मी काय म्हणलोय, ही बॅच त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्याला एक प्लस एक येत नाही. अजून पण टॉपिक आहे मित्रांनो, पण ते टॉपिक मी तुम्हाला स्वतःला करायला दे-, देणार आहे. म्हणजे जसे की बघा मित्रांनो, तुम्हाला गुणाकार मी काय शिकवणार नाही, तुम्हालाच गुणाकार शिकायचंय घरी. ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने गुणाकार शिका. दुसरा आहे बेरीज, तुम्हाला शिकायचं आहे घरात. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्ही बेरीज कसं करतात, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, हे मी काय तुम्ही लहान नाही मित्रांनो, दहावी पर्यंत तुमचं शिक्षण झालेलं असणार आहे. मग तुम्ही काय करा, गुणाकार बेरीज. तिसरं टॉपिक आहे मित्रांनो वजाबाकी, हे तुम्ही स्वतः करायचे. जर गुणाकार बेरीज वजाबाकी आणि चौथा आहे भागाकार. भागाकार मी तुम्हाला सांगेन मित्रांनो, भागाकार का सांगणार, कारण की भागाकारावर तुम्हाला प्रश्न येतात. जसे की आपण भागाकाराचा एक टॉपिक बघितलं होतं मित्रांनो, कुठलं बघा, भागाकारांच्या कसोट्या, त्याच्यामध्ये भाज्य, भाजक, त्यानंतर ना आपले बाकी आणि भागाकार हे कसं वापरलं जातात आपण हे भागाकारामध्ये मी तुम्हाला शिकवतो मित्रांनो. म्हणजे हे तीन टॉपिक तुम्हाला घरी प्रॅक्टिस करायचं आहे. म्हणजे गुणाकार काय, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी गुणाकार करायचं तुम्हाला ते आलं पाहिजे. मग त्यानंतर बेरीज वजाबाकी पण आलं पाहिजे. भागाकार मी तुम्हाला शिकवणार मित्रांनो, का म्हणजे याच्यावर तुम्हाला एक मार्काला प्रश्न येतो. राहिला विषय यानंतर यानंतर बघा तुम्हाला अजून व्यतिरिक्त जे परीक्षेमध्ये जे प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत ते आपण प्रश्न बघा, एकतीसावा टॉपिक टाकलोय ना, इथं तुम्हाला मी रिवाइज करून घेणार आहे. याच्यानंतर मित्रांनो अजून तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे, जसं टॉपिक संपेल त्याच्यावरची एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला फ्रीमध्ये मोफतमध्ये देईल. जर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन असाल तर तुम्हाला त्याची पीडीएफ पण मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता कोणाला काय डाऊट असेल तर तुम्ही काय करा, कमेंट करा आणि मला विचारू शकता. मी प्रत्येक कमेंटला मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन मित्रांनो. ठीक आहे, हे अभ्यासक्रम तुम्ही लिहून घ्या. आज आपण सुरुवात करू कशाने मित्रांनो, मी संख्या टॉपिक पहिला लिहिलेला असेल, पण मी तुम्हाला म्हटलंय मी शिकवणार कुठून रे मित्रांनो, चिन्हांचे नियम. याच्यानंतर आपण काय शिकणार, गणितीय क्रिया, म्हणजे बेरीज वजाबाकी हे चिन्ह कसं वापरलं जातात हे शिकणार. यानंतर आपण येणार संख्या टॉपिकला.
ठीक आहे. जर तुम्ही मला म्हणले कमेंटमध्ये सर मला पहिलं संख्या टॉपिक शिकवा, तर मी पहिलं संख्या टॉपिक घेईन. संख्या टॉपिक पण बेसिक पासून होणार आणि हे पण बेसिक पासून होणार. ठीक आहे. मी कुठलेही टॉपिक कशी मागं पुढं लिहिलो असेल पण मी तुम्हाला एकदम लेवलनी हे सगळे लावून तुम्हाला शिकवणार आहे मित्रांनो. चला ठीक आहे, लिहून घ्या. आणि कोणाला हा बेसिक एक इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला होतं. इथून पुढे तुम्हाला उद्यापासून ह्या टॉपिकनुसार तुम्हाला एक एक व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद.